Sahyadri vedh, बुलंद आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गणेश बोतालजी, संपादक Sahyadri vedh. आज आपण माण तालुक्यातील दहिवडीतील एका शाळेमध्ये आलेलो आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दहिवडी नंबर 1 या शाळेला आज आपण भेट दिलेली आहे. या शाळेला भेट देण्याचे कारण म्हणजे ह्या माण तालुक्यामध्ये प्राथमिक शिक्षण विभागाच्या माध्यमातून म्हणजे या तालुक्याचे कार्यकुशल व अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणारे गट शिक्षण अधिकारी लक्ष्मण पिसे साहेब यांच्या संकल्पनेतून व्हिलेज गोज टू स्कूल हा एक नवीन उपक्रम राबवला जात आहे. आणि ह्या उपक्रमाच्या माध्यमातून ह्या ग्रामीण भागातील जी मुलं आहेत ह्या मुलांना इंग्रजीचे अतिशय चांगल्या पद्धतीने ज्ञान मिळावे ही त्याच्यामागची मूळ भूमिका आहे. आणि त्याच अनुषंगाने आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दहिवडी नंबर 1 या ठिकाणी आलेलो आहोत आणि या शाळेचे शिक्षक सागर जाधव सर यांच्याशी आपण आज बोलणार आहोत. सर नमस्ते.
नमस्ते सर.
सर, माझा पहिला प्रश्न असा आहे की आज माण तालुक्यामध्ये हा जो उपक्रम राबवला जात आहे व्हिलेज गोज टू स्कूल, ह्या नेमका उपक्रम काय आहे आणि या उपक्रमाची नेमकी संकल्पना काय आहे आणि हा उपक्रम आपल्या या माण तालुक्यामध्ये कसा सुचला?
प्रथमतः कर्मवीर भाऊराव पाटलांच्या पदस्पर्शाने ज्यांनी या दहिवडी नंबर 1 शाळेमध्ये क ख ग चे धडे गिरवले त्या शाळेत आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि मुख्य कार्यकारी अधिकारी अश्विनी नागराजन मॅडम आणि प्राथमिक शिक्षणाधिकारी शबनम मुजावर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि गट शिक्षणाधिकारी लक्ष्मण पिसे यांच्या संकल्पनेतून आज माण तालुक्यामधील जवळपास 8 ते 10 शाळांमध्ये हा व्हिलेज गो टू स्कूल की हा उपक्रम राबवला जातोय. आणि विशेष म्हणजे हा उपक्रम लोकसहभागातून राबवला जातोय, ज्याच्यासाठी गावातल्या सरपंच असतील, सगळी गावातली सगळी बॉडी असेल, त्या सगळ्यांची मदत घेऊन त्यांच्याशी सल्लामसलत करून कुठलाही दबाव, कुठलंही बर्डन न आणता हा उपक्रमाची या ठिकाणी योजना चालू आहे. कालच्या 1 तारखेपासून हा उपक्रम सगळीकडे चालू झालेला आहे. या उपक्रम राबवत असताना प्रथमतः शाळेमध्ये संपूर्ण शाळेचा परिसर हा इंग्रजीमधले काही वाक्य असतील, पुढे आपण इथं बघणारच आहोत की सगळीकडं बाला पेंटिंग चं पेंटिंग ह्या सगळं कॅम्पसमध्ये होणार आहे. त्याचबरोबर शाळेच्या वर्गखोल्यांमध्ये सुद्धा डिजिटल बॅनर जे की सगळे इंग्रजीमध्ये असतील अशा पद्धतीची योजना असणार आहे. मुलांना 1 तारखेपासूनच कंटिन्यू शिक्षकांना त्याच्या भाषेमध्ये, सोप्या भाषेमध्ये मुलांशी इंग्रजीमधून संवाद साधायचा आहे. आणि त्याचबरोबर पालकांनी सुद्धा घरी गेल्यानंतर मुलांशी इंग्रजीमधूनच संवाद साधून त्या मुलांना जास्तीत जास्त इंग्रजीमध्ये बोलण्यासाठी प्रवृत्त करायचं आहे. आणि मुलांच्या मनातली जी इंग्रजी विषयी असलेली भीती आहे ती ह्याच्यातून कमी होत जाणार आहे. आणि इंग्रजी शाळेच्या तोडीस तोड जिल्हा परिषद शाळेतला सुद्धा ग्रामीण भागातला रूट लेवलचा विद्यार्थी कसा सक्षम होईल या पद्धतीनं त्या मुलांची तयारी या ठिकाणी केली जाणार आहे. आणि या उपक्रमामुळेच विद्यार्थ्यांची जी इंग्रजी विषयाची मनातली भीती आहे ती कमी होऊन त्यातली रुची, त्यातली अभिरुची मुलांची वाढण्यास आपल्याला याच्यातून मदत होणार आहे. त्याचबरोबर हा उपक्रम फक्त शाळेपुरताच मर्यादित न राहता शाळेनंतर गावामधले सुद्धा जे काही सोशल सार्वजनिक जे ठिकाण आहेत त्या ठिकाणी सुद्धा ह्या बाला पेंटिंगचं काम त्या ठिकाणी होणार आहे, जेणेकरून लोकांच्यामध्ये सुद्धा या उपक्रमाविषयी जागृती होऊन मुलांच्या आणि लोकांच्यामध्ये एक समन्वय साधून या उपक्रमाची जो विस्तार आहे तो शाळेपुरता मर्यादित न राहता समाजापर्यंत तो पोहोचवण्याचं आमचं हेतू आहे.
पण सर, आता हा उपक्रम आपण राबवत आहात या तालुक्यामध्ये, म्हणजे या शाळेमध्ये आता राबवला जात आहे. या शाळेमध्ये आपण शिक्षक म्हणूनही काम करत आहात. अगोदरची विद्यार्थ्यांची प्रगती इंग्रजीमधील आणि ह्यानंतर होणारी प्रगती या उपक्रमानंतर याबाबत काय सांगाल? आता हा आपण म्हटला की गावामध्ये आपण भिंतींवर म्हणजे थोडक्यात रंगकामच करणार त्याचे किंवा शाळेमध्ये, तर नेमका ह्याचा परिणाम कसा विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर होईल किंवा ह्याचा फायदा कसा होईल विद्यार्थ्यांना?
मुळात याचा सिलेबसच आपण पहिली ते चौथीचा टोटल कलेक्टिव्हली ज्या बेसिक गोष्टी आहेत मुलांच्या, गुड हॅबिट्स असतील, सिम्पल कन्व्हर्सेशन असतील, त्याचा या सगळ्या गोष्टीमध्ये समावेश केलेला आहे. म्हणजे फक्त पहिलीच्या वर्गापुरता नाही तर टोटल पहिलीच्या वर्गाला सुद्धा चौथीच्या मुलांच्यातलं सुद्धा काही बेसिक गोष्टीचं नॉलेज त्या व्हिलेज गो टू स्कूलच्या उपक्रमातला जो सिलेबस घेतला आहे त्याच्यातून होणार आहे. आणि त्याच्यामुळं मुलांची इंग्लिश बोलण्यामधली फ्लुएन्सी असेल आणि तुलनेनं आपण बघितलं तर मराठीपेक्षा मुलांना इंग्रजी शिकत असताना ते सोपं जातंय. आणि मुलांच्यात परिणाम असा झाला की मराठीपेक्षा आता मुलं वर्गात आल्यानंतर सर आम्हाला इंग्रजीचा अगोदर घ्या असं मुलं स्वतः म्हणतायत. त्यामुळे ही त्यांच्यामध्ये इंग्रजी विषयाची निर्माण झालेली एक विशेष रुचीच आपल्याला दिसून येते सर.
पण एकंदरीत जर बघितलं म्हणजे एकीकडे इंग्लिश मिडियमच्या शाळा, एकीकडे मराठी शाळा, की ज्या मराठी शाळांचं हळूहळू प्रमाण कमी होत आहे, पण ह्या उपक्रमाने मराठी शाळेंकडे अजूनही विद्यार्थ्यांचा म्हणजे ओघ वाढेल आणि खरं तर शिक्षण हे मातृभाषेतून घेतलं पाहिजे असे अनेक विद्वान सांगतात, अनेक तज्ज्ञ लोक सांगत आहेत. मग ह्या उपक्रमामुळे खरंच ग्रामीण भागातील मुलांना ह्या इंग्रजीचा म्हणजे इंग्रजी विषयीची भीती आहे ती मनातली भीती दूर होईल. नेमकं आपण आता किती शाळांमध्ये हा तालुक्यामध्ये उपक्रम राबवला जात आहे?
तालुक्यातल्या साधारणतः सध्या 8 शाळांमधले हे काम चालू आहे आणखी, हो प्रायोगिक तत्वावर, येस.
प्रायोगिक तत्वावर घेतलंय का?
आणि ही सगळी तिथल्या गावातले सरपंच काही लोक स्वतः येऊन साहेबांना भेटलेत की आम्ही हा उपक्रम करतोय. कासारवाडी शाळा, मलवडी शाळा आता ऑलरेडी रेडी झालेली आहे.
मलवडीसारखी शाळा, आमच्या शाळेतलं काम आपण बघताय आता चालू आहे. आमचं फक्त वर्गातल्या आतल्या बाजूचं काम राहिलेलं, बाहेरचं पेंटिंग राहिलं, Bala painting, building as a learning aids असं त्याचा फुल फॉर्म आहे. तर हे काम आता सध्या आपल्या शाळेमध्ये चालू आहे आणि मुलांच्यामध्ये सुद्धा त्याच्यामुळं क्युरियासिटी निर्माण झाली की आपल्याला काहीतरी नवीन शिकायला मिळणार आहे, काहीतरी नवीन गोष्टीचं आपल्याला ज्ञान मिळणार आहे, हे पण. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगायला आम्हाला आवडेल की या दहिवडीसारख्या गावानं आम्हाला जवळपास 2 लाख रुपयेचा लोकसहभाग, आमच्या 3 नंबर शाळा असेल, दहिवडी नंबर 1 शाळा असेल, दहिवडी नंबर 2 शाळा असेल, दहिवडी पूर्ण शाळा संकुल असेल, तर ह्या शाळांना ग्रामस्थांनी जवळपास 2 ते 3 लाख रुपयाचा शैक्षणिक उठाव करून दिला आहे आणि त्याचाच परिपाक आपण समोर बघताय, ज्याचं काम आता सध्या प्रगतीपथावर आहे. आणि तो विश्वास आम्ही विद्यार्थ्यांच्या मनात, इंग्रजी विषयाचा जो विश्वास आहे तो साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नक्की विद्यार्थ्यांच्या गळी उतरू.
माझा एक सर असा प्रश्न आहे, आपल्या या तालुक्याचे कार्यक्षम गट शिक्षण अधिकारी लक्ष्मण पेशी साहेबांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला जात आहे, तर संकल्पनाच त्यांची आहे. साहेबांना संकल्पना सुचली कशी, म्हणजे तुमचा काय अनुभव याबाबत?
ॲक्च्युली आम्ही असंच अनौपचारिक गप्पा मारत असताना साहेबांनी एक ड्रीम सांगितलं, एका शाळेला पण भेट दिली होती, त्यांच्यासोबत मी गेलतो की आपल्याला असं असं करायचं आणि साहेबांनी ती संकल्पना सुचली आणि आमच्यातलाच एक शिक्षक आहे संजय गोरे, अशा त्या एक इंग्लिशमधल्या टॅलेंट लोकांची मदत घेऊन आणि त्यांच्या संकल्पना घेऊन साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एक तो पहिली ते चौथीचा सिलेबस त्यांनी अगोदर डिझाईन केला की माझ्या मुलांना हे माहीत पाहिजे बेसिकमधलं, आणि त्याच्यानंतर त्याची एक PDF किंवा एक पुस्तिका तयार केली आणि ती आमच्या ह्या सर्व शाळांपर्यंत पोहोचवली. आता सध्या काय करणार आहेत आणखीन या गोष्टीचा आम्हाला साहेबांच्या थ्रू आणि इंग्लिशची जी तज्ज्ञ जी टीम आहे त्यांच्यामार्फत आम्हाला आणखीन ट्रेनिंग होणार आहे की या या उपक्रमाचं इम्प्लिमेंटेशन अशा अशा पद्धतीनं करायचं आणि त्या पद्धतीनं आम्ही आता सध्या नियोजन करतोय.
हां हां
कालपासून तर हा उपक्रम सुरू झालेला आहे सर.
म्हणजे ह्या माण तालुक्यातील शाळा म्हणजे जिल्ह्यातील हा जो उपक्रम आहे व्हिलेज गोज टू स्कूल हा 100% उठावदार कामगिरी करेल असं एकंदरीत वाटतंय.
विशेष एकच गोष्ट सांगायचं राहिली, हा उपक्रम सातारा जिल्ह्यात कुठंच राबवलेला नाही, तो फक्त आणि फक्त माण तालुक्यातल्या ह्या ठराविकच शाळांमध्ये राबवला जातो, जेणेकरून मुलांचं इंग्रजी शिकणं हे सहज आणि सोपं होणार आहे याच्यातून.
पण सर, हा उपक्रम आज माण तालुक्यातील शाळांमध्ये एक 8 शाळांमध्ये राबवला जात आहे. भविष्यामध्ये माण तालुक्यातील सर्व शाळांमध्ये हा उपक्रम राबवला जाईल आणि खरंच अतिशय सुंदर रिझल्ट येईल. आणि मला असं वाटतंय की सातारा जिल्हाही हा उपक्रम राबवेल आणि राज्यालाही हा उपक्रम एक आदर्श असेल आणि राज्यामध्ये या उपक्रमाची एक नोंद होईल चांगल्या पद्धतीनं आणि विद्यार्थ्यांमध्ये प्रगती झाल्यानंतर इंग्रजी विषयाची जी भीती आहे ती दूर झाल्यानंतर इंग्रजी ज्या मीडियमकडे लोकांचं जास्त ओढ आहे, कुठेतरी मराठी शाळा कमी पडतायत. त्यामुळं जे गरीब विद्यार्थी आहेत की जे गरीब पालक आहेत, ज्यांना आर्थिकदृष्ट्या थोडंसं इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये मुलांना टाकता येत नाही, त्यांना याचा फायदा होईल.
बरोबर, प्रवेश
आणि खऱ्या अर्थाने ह्या उपक्रमामुळे सर्वसामान्य तळागाळातल्या विद्यार्थ्यांमध्ये एक इंग्रजी विषय म्हणजे एक भीती पण दूर होईल आणि एक चांगल्या पद्धतीने त्यांची इंग्रजी सुधारेल.
बरोबर.
म्हणजे खऱ्या अर्थानं आपण हा जो उपक्रम माननीय गट शिक्षण अधिकारी लक्ष्मण पिसे साहेबांच्या माध्यमातून राबवत आहे, खरोखरच साहेबांचं मनापासून अभिनंदन. म्हणजे साहेब या ठिकाणी नाही आहेत, परंतु तरी आज आम्ही तुमची मुलाखत घ्यायला आलेलो आहे की आम्हाला माहिती मिळाली की अशा अशा पद्धतीनं ह्या ह्या शाळेमध्ये अशा असे राबवले जात आहेत उपक्रम. मग खरंच साहेबांचे कौतुक आणि आपण सर्वजण या शिक्षक वृंद मनापासून आपण राबताय, आपलेही खरोखरच अभिनंदन. मॅडम, ह्या तालुक्यामध्ये नेमका हा व्हिलेज गो टू स्कूल हा जो उपक्रम राबवला जात आहे, नेमकं कशा पद्धतीनं आपल्याला म्हणजे काय कसं वाटतं याबाबत?
खरंच एक साधारण डिसेंबरमध्ये साहेबांशी आमची चर्चा झाली. साहेब म्हणजे आमचे गटशिक्षण अधिकारी, आमचे प्रेरणास्थान, मार्गदर्शन. ज्या वेळेला आम्ही बदलीत होतो त्यावेळेलाच साधारण मॅडम तुम्ही ह्या शाळा घ्या, तुमच्या शिक्षकांची गरज आहे, ह्या शाळेचा पट कमी होत चाललेला आहे आणि आपण वेगवेगळे उपक्रम राबवतोय, तो तिथं आम्हाला त्यांनी आत्मविश्वास दिला. आणि नंतर परत आमची भेट घेण्यासाठी जेव्हा शाळेमध्ये आले त्यावेळेला ते म्हटले खरोखरच आपल्याला दहिवडीसारख्या शहरामध्ये म्हणजे जिथं खूप खाजगी शाळा आहेत आणि तिथं आपल्या मराठी शाळेचं वर्चस्व आपणाला वाढवायचं असेल तर आपणाला पट वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे, तर आपण सर्वप्रथम अगोदर वेगवेगळे उपक्रम राबवले पाहिजेत. हा त्यांनी आम्हाला तिथंच मार्गदर्शन गाईडलाईन दिली आणि तिथून आमच्या ह्या उपक्रमाला खरं तर सुरुवात झाली. आणि साहेबांनी सांगितलं की 1 जानेवारीपासून आपण व्हिलेज गो टू स्कूल ही संकल्पना आपण मुलांच्याकडे रुजवत आहोत, तर त्याच्या अगोदर तुम्ही एक साधारण 20 दिवस कामाला सुरुवात झाली पाहिजे. आणि खरोखरच मार्गदर्शन करणाराही तरी कुणीतरी असावा लागतो, पाठीवरती शाबासकीची थाप पण देणारा कुणीतरी आमचा अधिकारी, जो आपला अधिकारी नसताना जो आपल्याला जवळचा आपला वाटेल.
बरोबर.
म्हणजे अधिकारी म्हटलं की आपल्याला एक प्रकारची भीती असती, फक्त नमस्कार असं अशा प्रकारची भीती असते, आपण जास्त बोलत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
पण जे आमचे अधिकारी आहेत PC साहेब, हे आमच्याशी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात राहतात, आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे मीटिंग घेऊन वेगवेगळे उपक्रम राबवण्याच्या संदर्भात सांगतात.
हम्म.
आणि हा जो महत्त्वाचा व्हिलेज गो टू स्कूल हा त्यांचाच म्हणजे उपक्रम आहे. आणि खरं तर मला येऊन ह्या शाळेमध्ये 4च महिने झालेले आहेत, परंतु आम्ही एक साधारण 15 दिवस झालं ह्या उपक्रमाची सुरुवात केलेली आहे. आज मुलं आमची बाथरूमला जाताना सुद्धा "May I go to washroom please?" असं म्हणतात आणि म्हणजे मला खूप आनंद होतोय की मुलं आज इंग्लिश बोलायला लागलेली आहेत आणि खरोखरच हळूहळू इतर शाळांच्या म्हणजे खाजगी शाळांच्या तुलनेत माझी जिल्हा परिषदेची शाळा सुद्धा खूप म्हणजे इंग्रजीत वर्चस्व राबवेल, हा एक आनंद, हा एक आत्मविश्वास आम्हाला आमच्या साहेबांनी आमच्यात निर्माण केलेला आहे आणि तो आम्ही आमच्या विद्यार्थ्यांच्यात निर्माण करत आहोत.
मॅडम, हा व्हिलेज गोज टू स्कूल हा जो उपक्रम आहे तो लोकसहभागातून राबवला जातो या तालुक्यामध्ये.
बरोबर.
नेमका आपण हा लोकसहभाग कसा उभा केला आणि म्हणजे कशा प्रकारे लोकांचा आपल्याला ही शाळा सुधारण्यास मदत झाली?
आमच्या केंद्राच्या केंद्रप्रमुख माननीय वर्षा गायकवाड मॅडम ह्या म्हणजे एक हसत खेळत व्यक्तिमत्व आहे, पण ते असं हसत खेळत व्यक्तिमत्व आहे की ते क्रांती फुलवणारं व्यक्तिमत्व आहे.
बर बर
त्यांनी आम्हाला आमच्या केंद्रामध्ये एकूण 16 शाळा आहेत आणि ह्या शाळेतल्या सर्व शाळांना त्यांनी शैक्षणिक उठाव लोकवर्गणीतून माझ्या स्वप्नातली शाळा कशी निर्माण करायची हे त्यांनी स्वप्न आम्हाला दाखवलं आणि त्यांनी स्वतः प्रत्यक्षात त्यांचे जेवढे फ्रेंड सर्कल आहेत, त्यांचे जेवढे माजी विद्यार्थी आहेत, ह्या शाळेतच त्या शिकलेले आहेत आणि ह्या शाळेतच त्यांनी शिकवलेलं पण आहे. शिक्षिका म्हणून त्या ह्या शाळेत काम केलेलं आहे आणि आज त्या केंद्रप्रमुख म्हणून ह्या केंद्रामध्ये कार्यरत आहेत. तर त्यांनी आम्हाला माझ्या स्वप्नातली शाळा निर्माण करण्यासाठी लोकवर्गणीतून त्यांनी त्यांच्या स्वतःची फ्रेंड सर्कल आणि शिवाय माजी विद्यार्थ्यातून हा पैसा उभा केलेला आहे. सर्वात आम्हाला त्यांची खूप मदत झालेली आहे आणि त्याचबरोबर आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सुनीता यादव मॅडम ह्यांनी सुद्धा आम्हाला खूप प्रोत्साहन दिलेलं आहे आणि स्वतः ते आमच्याबरोबर फिरतात लोकवर्गणीसाठी आणि त्यांनी खूप आम्हाला म्हणजे कार्य झालं की लगेच शाबासकीही देतात.
हां हां
त्याच्यामुळं आम्हाला आणखी प्रेरणा वाढते, आणखी आमचा उत्साह वाढतो. खरोखरच आमच्या साहेबांना, पिसे साहेबांना, गायकवाड मॅडमला आणि यादव मॅडम यांना आमचा सलाम, त्यांच्या कार्याला सलाम.
ओके.
आपल्या भागातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक बातम्या पाहण्यासाठी आमच्या Sahyadri vedh यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.